मी त्या मॅडमच्या मागे लागून आलो.
नाही.
मॅडम म्हणजे
त्या मॅडमच्या मागे राहून आलो हे असं तुम्हाला रागातच पाहिजे नाही का?
हे पण मीच त्या मॅडमच्या मागे लागून आलो.
तुला स्वतःबद्दल बी राग आहे ना त्या गोष्टीचा असं. हां, तू जेवढा झटके देशील ना नवीन ऍक्टर सारखं, मग ते तिथं
हा, राईट राईट राईट.
हाय कॅमेरामॅन.
जायला पाहिजे असं आहे.
Welcome. Ready sir, camera rolling, action.
हम्म. Actually comedy okay.
तर इथं सगळे आलेले आहेत शूटसाठी
तर ह्या साईडला घ्या. अँगल चेंज करा आता पण मॅडम.
हां, हे वाक्य परत घे, म्हणजे हुक भेटतं नाही का?
आणि मी इथे बसलेले आहे.
आता ते वाक्य आपण ठेवलंय पण ते मुद्दाम घे नाही का, हुक भेटतंय तुला.
माझं याच्यानंतर सीन लागणार आहे आणि हे छोटे सरदार मी बघू शकतो.
घेऊ का? Camera rolling, action. याच्यात तर सगळं एकाचा दोष आहे.
सांगितलं होतं तर नाही का?
हे फे- माझी बॅग ठेव त्याच्यामध्ये.
तर दोन जाता ना असं हे असं जर आपण केलं का ते स्लो मध्ये गेला
ठेव रे पिल्या.
हा, बोल ना. हा.
तू, ते पाहिजे आपल्याला.
तर तुम्ही बघू शकता इकडे शूट चालू आहे. आम्ही इकडे आलेलो आहे शूटला. तर तुम्ही लोकेशन मी तुम्हाला दाखवते. तुम्ही लोकेशन मला कमेंटमध्ये सांगा की कसं आहे.
पहिल्यांदा पहिलं ठेवा ते पहिलं
हे बघा इकडे एकदम झाडी झाडी वगैरे आहे आणि इकडे बघा कापूस पण
झटके जेवढे झटके तेवढी कॉमेडी होईल नाही का असं.
आहे. इकडं कापूस आहेत, पुन्हा इकडं बैल पण आहेत, दोन आहेत बैल. तर तुम्ही बघू शकता तिकडं सीन चाललेला आहे. मला तिकडं बोलता येत नव्हतं म्हणून मी आलेले आहे बघा इकडे. तर मस्तपैकी कॉमेडी सीन आहे. या वेब सिरीजचं नाव आहे काय, मॅटरवाडी. तर अं, माझा पहिला ब्लॉग तुम्ही बघितलाच तर ॲक्च्युली मी हिंदीमध्ये खेळता म्हटलं नाही का हिंदी बघू. तर मी माझ्या मम्मी ते व्हॉईस वगैरे करत होते, तर मम्मीला दाखवलं की अपलोड करायच्या अगोदर यूट्यूबला की मम्मी की अं, क- कसा आलाय ब्लॉग बघ. तर मम्मीनं ऐकलं, कशी करते अंके तू ना हिंदी बोलतच जाऊ नको बघ, तुला येत बी नाही. म्हटलं बाई मम्मी असं का बोलते ग, कशी होती, खरंच तुला हिंदी येत नाही, तू बोलतच जाऊ नको बरं. म्हटलं मग मला तेव्हा फील झालं कुठंतरी खरं यार. पण मला काय वाटायचं जाऊ दे आज नाही आली उद्या उद्या तर कन्फर्म येईनच ना, पण जाऊ दे आपण मराठी माणसं, आपल्याला गुलाबी हिंदी येते, प्युअर हिंदी तर काय येत नाही. चला मी चलत चलत जाईन लांब, ते लोक सगळे मला शोधतील. हे बघा किती छान आहे लोकेशन इथे बघा, हे झाडे बघा किती छान आहेत. वाव मम्मी पडत होते मी पाय माझा सटकला. तर मस्तपैकी मॅटरवाडी वेबसिरीज आल्याच्या नंतर सगळ्यांनी बघा माझी ॲक्टिंग कशी आहे आणि तुम्हाला मी असंच कंटेंटमध्ये पाहायची आहे का हे पण मला कमेंटमध्ये सांगा. आणि भरभरून प्रेम द्या, सपोर्ट द्या आणि माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकर लवकर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मला यूट्यूबला, इन्स्टाला, फेसबुकला सगळीकडे सबस्क्राईब करा. मला तुमच्या सपोर्टची गरज आहे, खूपच आहे. तुम्ही येत तर आम्ही येत, तुम्हीच नाही पाहिलं तर आम्ही कसं बनवणार बरं व्हिडिओ. तर चला मग आपण आता जाऊ, माझा आता सीन लागल थोड्या वेळात.
वातीला कापूस मी घेतलेला आहे कापूस.
घ्या ना.
माझी बॅग कुठे?
उरका उरका वेळ घालू नका.
तिकडे. तर मी बॅग मध्ये टाकते, घरी जाऊन वातीला कापूस
मॅडम तर सीन वाटत आता.
माझा आहे. चला मग
हा बाद झालं बाद झालं.
विचारून घेतलाय, चोरून नाही घेतला मी.
सीन लावायचं ना
हा लावू चला.
चाललं तिकडे म्हणून आले. आम्हाला मला चेक करू द्या. ॲक्शन.
Sir down from up. हा परत.
हे बघा कशी आजी फिरतात.
हा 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 वा मॅडम
मी घेतलं मॅडमचा सीन घ्यायचं काम आपल्याकडे राहिलंय.
लयच कडक ऍक्टिंग केली मॅडम, माहिती आहे का? मी प एवढं एवढी कुणाला तारीफ करत नाही माझ्या, पण ह्यांची चांगली केली.
मी घेतलाय ना, माझी नाही करायची, कधीच नका करू.
तुमची तुमचा एक नंबर आहे. हा तेच तर, मी एवढी तारीफ करत नाही कोणाची, माहिती आहे.
घेतली ना हो सर.
आणि सिद्धू तुला माहिती आहे, माझ्या तोंडातून तारीफ लय मुश्किल निघते, माहिती आहे का?
हे दोन बैल त्या मॅडमचे घेतलेले.
सीन कोणीच
दादा चल ये इकडे लवकर.
ते नका सांगू आम्हाला घेतलेलं. मी कधी
मॅडम आहे ना, मॅडम तुम्ही आहे ना, त्याच्यावर तू इकडं कशाला आलास?
हा तू इथं
मी कोणच होतो ना.
नाही तू इथं तू इथं थांब.
नाही ना कंटिन्यू
मॅडम तुम्ही अलीकडे थोडं थोडं अलीकडे. हां ह्याला थोडं पुढे गेले मॅजिक हां थोडं मॅजिक पुढे.
नीट घेणार आहे, नीट घेणार सीन. पुढे हालू नको एवढं, हालू लांबण्याचा बांधा मग पुढे येतं जरा.
हां मॅजिक थोडं अजून. हां थोडं अजून.
बस बस.
हां
बस
काय ना हो
हो बस बस ठीक आहे चालतंय. मॅडम वेळ राहिली पाहिजे.
पिल्ल्या थोडस पुढे ये ना.
नाही बस.
पिल्लू लय रुसल्यासारखं करतय. पंची बिडू काय पंची बनू उडती फिरू मस्त गगन में. ते लय मस्त आहे गाड्या.
ए सिद्धू आपली बॅग कुठे? माईक काढू आपल्या कॉलर माईक काढू.
पंची बिनू उडती फिरू मस्त गगन में. काढायचा का तसा व्हिडिओ?
तिकडे तिकडे
जाऊ दे नको बनायला ते.
Instagram ला रील व्हिडिओ टाकायचं.
युट्यूबला सबस्क्राईब करा आणि Instagramला फेसबुकला फॉलो करा.
हे विकायला काय करायला?
तर मग भेटू आपण.
हा
आई शपथ गाईज, फाशी बसली आहे बैलाला. कस काय
काढा काढा काढा.
पिक्चर मधलं ते नाही का, खरं भीतीच वाटायला लागलंय.
हा हा मुंजा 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 दिसायला मुंजा.
काय मुन्नी लगीन मुन्नी लगीन मुन्नी लगीन म्हण बरं, मुन्नी लगीन
हा म्हणणं मुन्नी लगेल म्हणणं
मुन्ना लगीन
वाघ
मुन्नी मुन्नी लगेल मुन्नी लगेल.
मुन्नी लगीन.
तसंच आहे. ह्याला दाखवते मुंजा पिक्चर तरी.
ए मुंजा बघ ना आता, मुंजा पिक्चर बघ ना.
गप्प आहे. तू आपलं तिकडे बघ, स्वप्न बघा इकडे.
आयो किती मुंजा जमा झाले तिथं.
म्हणजे पिचे.
काय खरं त्याला बघून भीती वाटायला. तर आता इकडे आलोय आम्ही दुसरे लोकेशन. तर इकडं दुसऱ्या लोकेशनला आम्ही आता पोहोचले. तर तुम्ही बघू शकता हे एक गाव आहे.
तर आम्ही दुसऱ्या लोकेशनला आता पोचले. तुम्ही बघू शकता, हे एक गाव आहे. हे बघा,
तुम्ही म्हणता तुमच्या हातात बाबा, तुम्ही तुम्हाला कॅमेरा होय.
आम्ही आलोय आता इथं.
म्हणता ना, आम्ही डायरेक्ट आम्ही बघणार असं डायरेक्ट.
इथं आता इथून पुढचं शूट होणार आहे. तुम्ही बघू शकता, हे घर आहे शूटचं.
अरे बाबा ए
काय झालं? गोळी मारली का त्यांनी?
म्हणजे तुम्हाला महाराजाला काळं म्हणायचं आहे ना? नाही नाही, पण तुम्हाला म्हणताय ना म्हणून तुम्ही काही म्हणतो.
निघलं बैलाचं.
चला उरका, चला, सीन झाले पाहिजे.
चला. तर मला सांगा, माझा ड्रेस कसा आहे दुसऱ्या लुकसाठी?
तुला कुठून नेलं बाबा?
तर इथं गवते सर त्यांचा कॅमेरा पॅक करत आहेत आणि फायनली आमचं झालेलं आहे पॅकअप आणि आता आम्ही चाललोय घरी. ते कसे चिडवतात का म्हणून चिडवतात मला तसा?
इकडे येऊ नका बाबा.
था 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 था. येडी आहे का मी घ्यायला?
आई राधा.
उदे उदे.
हो, आपल्या आपल्या आपल्याला रील बनवायचं का कॉमेडी?
हा, बनवू ना कॉमेडी. चला ना,
इथं एक इथं एक बनवून बाहेर एक बनवून.
चला बनवू. सो फ्रेंड्स, तर आमचं इथलं शूट सगळं संपलेलं आहे. तर माझा हा व्लॉग आवडला तर नक्कीच लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. चला लवकर. तर मी आता पॅकअप करून घरी जाते. एक छोटीशी कॉमेडी रील्स बनवून, तर ती तुम्हाला इंस्टाग्राम सॉरी इंस्टाग्रामवर बघायला भेटेल. तर सगळ्यांनी बघा, लाईक करा. सोडल्याच्या नंतर तुम्हाला कळेलच. तर भेटू आपण पुढच्या व्लॉगमध्ये. Okay, bye bye.